काकांचं वय विचारण्यापेक्षा मोदी साहेबांचं वय विचारलं पाहिजे, असा टोला nana patole यांनी अजित पवारांना लगावला होता. आता nana patole यांच्या या टीकेवर अजित पवारांनी पलटवार केलाय. नानांना म्हणावं तुम्ही किती पार्ट्या फिरून आलात, असं म्हणत अजितदादांनी पटोलेंवर सडकून टीका केली आहे.
त्यांनी मोदी साहेबांना त्यांचं वय विचारलं पाहिजे, म्हणजे मग तुमची हिंमत काय असेल दिसेल. परवा एक सोशल मीडियावर एका गाडीतला व्हिडिओ दाखवला जातो आहे. फडणवीस समोर बसलेले आहेत, मागं ajit pawar, एकनाथ शिंदे, बावनकुळे आणि गिरीश महाजन, आणि अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेंना काय हालत करून ठेवलेली आहे त्यांची मांजरीसारखी, ते आपण पाहिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या काकाचा विचारण्यापेक्षा आता ज्या विचारात ते गुंतलेले आहेत त्या नेत्यांचे प्रमुख जे आहेत मोदी साहेबांचं वय विचारलं पाहिजे.
ठीक आहे, आमचं आम्ही बघू, बाकीच्यांनी नाक खुपसायचं काही कारण नाही. नानाला म्हणा, नाना तू किती पार्ट्या फिरून आलाय ते आम्हाला माहिती, कशाला शिकवतो मला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.